झालं का पेरायचं?
सर्जा सर.
किती आरडायला लागले ते माच्या बैलाला, सगळे सांडून जाते ना बैल ते.
हाय काय काय सारे एकर चालला ना एकर. हे
तुम्ही म्हणलं कसं काय आला नाहीत लवकर काय माहिती, म्हणून उशीर झालाय कसं काय. किती राहिले अजून?
दे. अरे सारे पाडायचे, सारे सारे पेरायला आधी पाडून घेतले, पुन्हा डबल चालू आहे त्याच्यात.
ह्याच्यामुळे तर मार्के बैल घेतले नाहीत मी कुठून बी घुसायसाठी, माहिती का?
अरे दे
तुम्ही तर म्हणलात की मी दहा अकरा वाजता माझं होतंय पेरायचं, मी येतोय लगेच.
नाही ना, सारे पडणार म्हणून. हे बघ ना कसलं फळी लावली, दिसा ना का?
हो फळी आहे हे तर एकदा पेरून एकदा पाळी धरीत असतात ना मालक,
आधी नाही, आता आपल्याला नाही धरायची पाणी, पाणी सोडणार ते डायरेक्ट पाणी सोडणार.
का म्हणत तसं? डायरेक्ट पाणी सोडणार का? ऐका की थोडेसे दोन घास खाऊन घ्या. मी आता काय भाकर आणली नाही, ते मालक म्हणायला लागले तर भाकर खाऊन घ्या म्हणून.
मग आता आपल्याला लगेच जायचंय. अरे आता लगेच जायचे. हे बघ, हे आधी दांड पडले असे फळी लावून आधी एकदा मोकळं फिरवलंय आणि पुन्हा मग त्याच्यात पेरायचं चालू आहे.
कोणाला? हा
बघ कसे पडलेत सारे.
सगळं भारी झालं. सारे सारे नाही दांड नंबर एक दांड पडले माहिती का? नंबर एक
बरं तो या मनानं दांड
दांडच म्हणतात होय, सरीला सरी म्हणत नाही तुम्ही, वेगळंच काहीतरी म्हणतात.
आम्ही सारे म्हणतो. तू बघ ना सारे म्हणतात का नाही, कोणाला विचार बरं शेतकऱ्याला.
बरं सारे सारे नाही, सारे म्हणल्यावर सॉरी म्हणल्यावर वाटतं, सारं नाही दांड म्हणायचे.
दे
तर हे बघा काय सांगायला लागले की माझ्या ध्यानातलं बी गेलं. अहो माय त्या नाना म्हणायला लागले जेवण करून घ्या, तुझ्या नवऱ्याला सांग घंटा झालं म्हणले, मी म्हणायला लागलो या.
ए बाबा जेवणच राहू दे, मला उरकू दे बैल इथं उभं उन्हाचं तू. तिथं आता एवढंच राहिलं, कशाला लागलं सांगायला.
तिकडे गेल्यावर आवाज येत नाही त्यांचा. नाही ना, मी जेवण केले, माझ्या पोटात बसायला जागाच नाही आता.
आणि मी तर आता ताज.
ताजच खाल्ले त्यांनी इकडं, <laughs> ताजा जेवलाय ना आलाय. नाही मोहरा झाडलं का नाही नानी? नाही पुन्हा कवा झाडाचे ओले त्याला उन्हाळा टाका ना मग इकडं. वांग्याचं झाड खाल्लं सरजानी होतं ते बुडकुट गेलं की.
दे की
कुठं भेटत वांग्याचे झाड?
सरजी
मला आणायचे बघा नानी. नर्सरी कसं असती,
राजा सरजी दे की
कुठं असते नाना? वडवणीमध्ये कुठं आहे सांगा बरं मला. मी दोन तीन तरी झाडं आणणार आहे बघा. घाट सावळी कुंकडे पुढं जातेच मी बी आणणार आहे, एक दोन झाड लावणार आहे. वांग्याचे आणायचे, वांग्याची झाड आणायची चार पाच झाड आणायची वांग्याची. आणि तुम्हाला सांगते हे नाही का सव्वारी भेंडी, हा मग तेच की मग सव्वारी भेंडीचं एवढं एवढं पाकिट आणायचं.
चलो राजू सर्जा सर्जा हळू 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 सर्जी
आणि पुन्हा अजून काय टमाट्याची एक झाडे आणायची चार पाच आणायचे. कधी सव्वा महिन्याचं असते का टमाटर बी? सव्वा महिन्याचं
दामन दामन दामन
लवकर येणार टमाटे काय
दे रे घायराती दे ना
एवढं एवढं साईडनं साईडला लई झाड मस्त होतं बघा नानी ते काल.
दे
मी बी नेली होती की वांगी, मी तरी नानाला विचारलं होतं, मी असं नव्हतं हात लावला त्याला, लय मोठे वांगे होते, पण नानाला म्हणलं नाना वांगे घेऊ का?
दे राजू
ते आता ह्याच्यापासून हा आता लावलेले वांग वांगे पार चांगले दोन तीन महिने येत असेल खायला का नाही?
राजू सर्जा
आत्ता हा हो तरी बाबा फुलं आलते बघा बरं.
अरे दे हरिजी
हजारे माणसाने एवढं हे नाही करीत जावा
नाही या. अरे नाही रे भाऊ, का म्हणतो तांद्याली ऐक
का तुम्ही खाऊन आलात का काय दुसरी कुठून?
खाऊन कुठे दुसरीकडे काय दुसरीकडे काय काय अरे दे मग दिमागाला ताण द्या जाऊ नको.
मग काय तुम्ही सकाळ सकाळ लवकर चालतात, काय मिळ आहे तुमचा? मायापाशी भाकर खाणार तिथं नानापाशी भाकर खाणार, नेमकं काय मिळ आहे?
दे जायचे आता घरी खायची भाकर.
आव
काल जा घरी भाकरी शिल्लक राहतात रे.
का नाना म्हणजे तुम्ही जर भाकर आमच्यापाशी खाल्ली तर पैसे काटून घेणार आहे म्हणून.
अरे भुकत नाही म्हणे.
मग चला ते खा दोन चार घास त्यांना. नाना खाराची फोड आहे म्हणले ना, म्हणून आमच्या मालकाला लई खाराची फोड आवडते या, त्याच्यामुळं <laughs> हे केलंय.
बैल दे ऐक
बस सांगितलं नाही का पेरायचं?
त्या नानानं बघ ना, ते नानाला ये ना हे बघ बरं औषधाच्या हात जाईन मरून मी बत्ती तुंतून वाजवीत.
मी तवर मी जवळ हाई तवर तुम्हाला सुट्टी नाही.
कुठं नाही पाणी
मी जवळ हाय तवर. हे डबकं हाय, डबकं घेऊन जा.
आपलं कुठं कॉक आहे
या हे बघा हे कुवाक.
आणि कुंकड फेरी देत ना ना.
हे बस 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 जमलं की.
जमलं जमलं जमलं.
गरम पाणी आहे ना मालक,
हा
तर रानामध्ये सगळी सोय असते. आता हे पेरणं झाली की लगेच नाना पाणी सोडून देतात का? चांगला धुवा ना हात.
बास की
अहो लय उलास आहे, कलर बी गेला नाही हाताचा. आणि मला भेड देत माय, माझ्या जीवाला काय झालं तर तुमच्या जीवाची तुम्हाला काळजी नाही.
काय होत नाही.
अहो ते हात हे कर ना.
तोंडाला लावशील तुम्ही मरशील.
मी नाही मरू दे ना मग दोघं संगत जाऊ, त्याला काय.
मर द्या लयच आहे मरत असतात काय
प्लेट नसली असली आणली तर पळसाच्या पानात वाडा ह्यांना.
पुरती पुरती बाकीचे आहेत किती.
हजारे
मला वाटतंय कळीचे एक तीळ टाका
प्लेट नसली आणली तर हे हे करा पळसाच्या पानात जेवायला.
इकडे होय ना ना तिकडच्या कळीला एक तिळाचं पाट टाका.
सगळं आणलंय.
नानी काल आता म्हणतात मला, म्हणतात म्या
हा भूकत नाही बघा नाणी, पण आता काय ही लय आली.
ही नाही नानी म्हणल्या काल डबा आणला होता तेव्हा पाहुणे जेवले आणि आज आणलाय.
आज तरी कुठं आणलाय का? आज तरी कुठं आणलाय ना?
कसं आहे, आम्ही रानातून
आज एखादी भाकर शिल्लक आणली असेल द्या पटकन उरकून जायला.
उग म्हणाले की नानी मग तुम्ही डबल का म्हणून आणली जाऊन सांगा बरं भाकर मग दुपारून.
हे हे खात नाही डबल.
अरे बाबा
आणि मग काल कशी खाल्ली?
काय त्याला भूक लागली.
ते आऊत जोडायलाच आम्हाला पंधरा तास लागलं.
तळत असतंय नानाला कामच नसतंय त्याच्यामुळे भूक लागली.
होय ना ना आऊत जोडायलाच पंधरा तास लागला आम्हाला. ती पण करायची फारांडी ती ती फळी तोडू तोडू फळी तोडून आणि हे आम्हाला लय टाइम झाला.
आज तुम्ही राजा सर्जाला मुंगसं नाही बांधले हे का नाही तुम्ही?
काय काळ्या रानात काय ढेकळं खाते काय?
मग त्या दिवशी कसं बांधली होती मुंगस?
कुठं कशाच बांधायची गरज नाही.
अरे मी डोंगराला तरी जाऊ का?
काय डोंगराला दगड थोडी काय
सरपण इकडे बघा ना ना रोज सकाळ बघा चुलीवर पाय पाय पाणी व्हाय नाही, उशीर व्हायला लागला रोजच. सरपण आणायचं म्हणलं की जायचं डोंगराला म्हणलं की जाऊ नको म्हणते तर, आणि सुताराकडून सरपण आणून द्यायचं म्हणलं की हो उद्याच्याला उद्याच्याला म्हणता म्हणता त्यांनी महिना घालवलं.
आज पोर आहेत ना एवढे मोठाले, सांग ना आण गाडीवर लागली सांगायला.
एक सध्या लेकरू हाती लागत नाही बघा.
होय ना ना सगळं मॅच कवर बघा हो.
एक जाते कामाला, इकडे बघा मोठं पोरग जाते कामाला, बारकं पोरग ह्यांच्या हाताखाली खिळे आणून दे, काहीतरी आणून दे, त्याच्यासाठी येतं इकडं बारकं पोरग. पोरगी राहते घरी नाही तर मग शाळेत जाते या. कोण आणि हा
स्वतः जावा स्वतः जावा, विकत घ्यायचं बाजूला ठेवायचं कंपाऊंडच्या बाहेर.
आणि मी कदर कदर दोनदा बी गेलते त्या सुतारांच्या दारामध्ये, तर त्यांच्या घराला कुलूपच होतं त्या ह्याला दुकानाला त्यांच्या.
हे काम असते तर त्यांची ते ला हे होय दुसरी काम असते ते
तुमचं आता हे काम संपल्यावर कुठं कुठं आहे तुम्हाला काम?
काम लय मोठे आहेत.
आता कुठं आहे सांगा की माय खरंच.
अन्नाची पाळी घालायची तिकडे जे अन्नाची
कोणत्या अन्नाचे कुठं घालायची बाळी आता दुपार लगेच
दिलं नाही पडायचं. हे दोन चार दिवस जेव्हा काम आहे तेव्हा काम करायचं होय ना.
लगेच आले ताण अजून पण तुम्हाला
काम आता भाकर खायला सवड नाही राहायची माहिती.
लगेच ऊस फोडायला आला.
म्हणूनच बरं आहे तुम्ही
म्हणून आपले साळुंके अन्नाचा ऊस फोडायचा आहे.
व्यवस्थित चालू आहे.
साळुंके अन्नाचा लगेच दोन तीन दिवसात ऊस फोडायचा.
दुसऱ्याच्या पाया पडायची गरज नाही तुम्हाला होय.
नाही पाया पडायची गरज नाही.
पाया पडायची नाही गरज,
एक जण आलं तर वर ते कोणत्या डोलत होत
आमचं पोटच बायलावर आहे ना.
आम्ही नाही डुलत,
काम करतेच ना, ते करणार बी पाहिजे ना.
हो ना हो ना
ते काल सुद्धा आलतं डुलत,
आम्ही नाही डुलत.
कालचं डुलत आलतं. काल त्यांनी सांगितलं तेच होतं डुलत. आपण आलतो दवाखान्यात दवा
हा
तेच होतं. <laughs> हा.
रात्री
मालक
हो काय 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 थांबा चालू आहे बघू.
आव
काय चालू बघू दे. हो
दांड लय भारी पाडतोय मी. आमच्या गावामध्ये असले दांड बघितलेच नाहीत, पहिल्यांदा बघितले तर. आणि तुम्ही भीतून माग कधी पाडले नाहीत असले दांड?
अरे आम्ही सगळं शिकलोत म्हणे गावाकडे आमच्या. अरे
पण तुम्ही शिकलात, पण तुम्ही असे दांड पडलेले मी कधी बघितलेच नाहीत ना.
त्याला सारे म्हणते सारे
हा
सारे म्हणावं लागतं पाणी पाजायला, बाजरीला सारे पाहिजे उन्हाळ्यात पाणी द्यायला.
उन्हाळ बाजरी पेरली ना तुम्ही?
हं,
आपण उन्हाळ बाजरी पेरताना हे तर नसतातच कारखान्याला असतात म्हणून असं होईल ना. पण हे दांड तुम्हाला शिकवलेत कोणी? शिकवलेत कोणी दांड पाडायचे असले?
रोजाने गेल्यावर बघायचं शेतकऱ्यांनी शिकवलेले फळी लावलेली आहे.
हो लयच भारी झाले ना ते.
हा बघ फळी आधी मोकळी हाणली माहिती आहे का?
हा
आधी पहिला फळी लावून सारे पाडलेत, पुन्हा डबल त्याच्यावर उभं राहून मारायला.
हा
हाय
रान नीट केले कालपासून झाले तुम्ही. दोन दिवस लागले एवढ्या रानाला तुम्ही, दोन दिवस दोन दिवस गेले ना ह्याचे.
लय बेजार लय बेजार झाली याच्यात. हा बोला ना.
कोथिंबीर आहे.
नाही बसते बघते बघते येत आणि येते एक ते आडवा तास एक येते आणि ही एक येईल, नाही तर आडव्या तासाला संपन.
हां हां हां
हे तिळ आणू, ही एक तिळ मारू, ती आडवी बाजरी होती, मग ही तर तिळ होते हो दे ना काय.
ते निघत नाही, ते निघत नाही म्हणता येते.
ही एक तास कोण म्हणते
आता कोण लावलं
मग आता काय आणता?
कोथिंबीर
कोथिंबीर आणता? कुठून आणता?
मोडून
मग मला थांबायचं म्हणता तुम्ही.
एक दहा मिनिटात येतो मी, पंधरा वीस मिनिटात येतो बघा. दहा मिनिटं जायला, दहा मिनिटं यायला. तुमचं हे पेरूस तर करूच येतो.
अहो किती काय इंजन आहे वडवणी कमी नाही, सहा सहा सात किलोमीटर असेल.
मोजून वीस मिनिटात येतो.
मग इथं थांबायला हम्म
मोजून किती मिनिटात? वीस मिनिटात.
कोथिंबीर कोथिंबीर
तुम्ही गप्पा मारा, मी फिरते. <laughs> बरं ना ना आमच्या मालकाने नवीन नवीन असले दांड पाडले त्याच्यावर खुश आहेत का तुम्ही?
बरं जा.
हा एकदम खुश आहे.
जुन्या माणसासारखे म- मालक म्हणले बाया माझ्या चुलत्याने शिकवलं कुठं जुन्या माणसासारखे, तर जुन्या माणसं असेच करत होते.
पण मग त्यांना मीच म्हणलं फळी बांधा.
अहो जाऊन ये, जेवारी घ्या, कडूळ फडूळ होईल बाहेरला.
हम्म?
जा, त्यात कशाला राडत पडला तिळ आणि ते.
ज्वारी तरी कुठे ज्वारी पाहिजे ना.
हा घरी असेल ना.
नाही ना.
हा बाजरी फिजरी लावा, निघलेत निघले ते बघ. कोथिंबीर लगेच ते मग हे होईल.
काय
म्हणजे ही तिला ज्ञान आणा दीड पिढी नाही व्हायची ती,
अय, आणते का मग बाजरी?
नाही तर चवळी फिवळी असली तर आणा.